तर मी विनंती करतोय राज्यसभेचे सन्माननीय खासदार, सुप्रसिद्ध बालरोगतज्ञ डॉक्टर अजितजी गोपसाडे साहेब आपल्याशी संवाद साधतील.
सारखं सारखं सुप्रसिद्ध बालरोगतज्ञ, सुप्रसिद्ध बालरोगतज्ञ म्हणतोय, पण मी काही सुप्रसिद्ध आता बालरोगतज्ञ राहिलो नाही. राजकारण्यांनी माझ्यातला बालरोगतज्ञ संपवून टाकलाय. आदरणीय व्यासपीठावर उपस्थित असलेले आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक, माजी मुख्यमंत्री, नांदेड जिल्ह्याचे पालक, या महापालिकेचे सूत्रधार, राज्यसभेतील माझे मार्गदर्शक माननीय अशोकराव चव्हाण साहेब, संघटन मंत्री आत्ताच कुठेतरी व्यस्त आले, परत आले, संजयजी कोडगे, माननीय डॉक्टर संतुकरावजी हंबर्डे, माननीय किशोरजी देशमुख, बापू देशमुख, आमचे डॉक्टर उमरेकरजी, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते डॉक्टर अंकुश देवसरकरजी, शीतल खांडील, माझे मित्र नरेंद्र चव्हाण, मारोतराव कवळे गुरुजी व उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, ज्यांनी ज्यांनी व्यथा व्यक्त केल्या ते सर्व माझे मित्रमंडळी. देवसरकर साहेब बोलता बोलता म्हणाले, अशोक चव्हाण साहेब शब्द दिल्यानंतर अपनी मन की भी नहीं सुनते. मी एकदम कोड्यात पडलो, बिन संघटन मंत्री अपने मन की भी नहीं सुनते असं ते म्हणाले. तर मला त्यात थोडीशी दुरुस्ती करायची आहे की देवसरकर साहेब, तुम्ही म्हणाले वाक्य खरं आहे, पण ते मन की भी नहीं सुनते याचा अर्थ असा आहे की जेव्हा ते शब्द देतात तेव्हा त्या शब्दाशी, तत्वाशी आणि त्या विचाराशी अडिगपणाने बांधील राहतात असं त्यांना म्हणायचं होतं. खरं तर अनेक लोकांनी आपापल्या समस्या खूप चांगल्या चांगल्या सूचना करता आल्या, पण या सगळ्यांमध्ये साहेब एक महत्वाचा विषय असा आहे की हा सगळा व्यापारदार वर्ग आहे. डॉक्टर्स आहेत, केमिस्ट आहेत, CA आहेत, चार्टर्ड अकाउंटंट ज्याला आपण इंग्रजीत म्हणतो, असे अनेक सगळी मंडळी या ठिकाणी आपल्या नांदेडच्या वैभवामध्ये भर घालतायत. परंतु साहेब यामध्ये रस्त्यावरचे जे गुंडपुंड आहेत, ब्लॅकमेलर्स आहेत, हिस्ट्री शीटर्स आहेत, वेगवेगळ्या माध्यमातून व्यापाऱ्याला धमक्या देणं, डॉक्टर्सला धमक्या देणं, केमिस्ट लोकांना धमक्या देणं, साध्या साध्या गोरगरीब रस्त्यावरल्या हॉकर्स लोकांना देखील त्यांच्याकडून धमकून पैसे काढणं, मटका, सट्टा, बुकी, पत्त्याचे क्लब, हे जे सगळे जे विषय आहेत, माझं असं म्हणणं आहे की साहेब हे गुन्हे करतात आणि जाऊन ते अंड्याच्या ह्याच्यावर जाऊन ते अंडा भुर्जी खातात, आरामात परत घरी जातात. असे छोटे छोट्या गुंडापासून ते मोठे मोठे गुंड, या शहराच्या होळीपासून ते राज कॉर्नर पर्यंत साहेब यांचे खूप मोठं एक नेटवर्क आणि एक जाळं आहे. मला अशी विनंती करायची साहेब, आता हे लोक तुमच्यासमोर मोकळेपणाने बोलू शकले नाही, कारण यांनी जीव मुठीत घेऊन व्यापार करतात. त्यामुळे या सगळ्यांचा मुख्य इश्यू हे बोललेच नाहीत, बोलायची हिंमतही केली नाही. पण यांचा प्रतिनिधी म्हणून साहेब, आपल्याला हे नांदेड शहर गुन्हेगारी मुक्त करावं लागेल आणि तसंच काँग्रेस मुक्त आपोआप हे लोक करतील. आपण साहेब गुन्हेगारी मुक्त केलं आणि आपण आज ठोस आश्वासन दिलं तर सगळे व्यापारी पळू पळू मतदान करतील, फेकू फेकू मतदान मारतील आपल्याला कमळाला, फेकू फेकू. गावाकडची भाषा आहे साहेब ती, फेकून फेकून मारतात कमळाला. यांच्या मनात सांगतच नाही ते, काय कसं म्हणावं चव्हाण साहेबाच्या समोर. अरे म्हणा ना बाबा, आपला पालक आहे, आपल्या घरातले ते वडीलधाऱ्या मंडळीला आपण आपलं रडगाणं सांगायचं तर कोणाला सांगायचं? आणि खरी भावना कोणीच सांगितली नाही. मला वाटलं कोणता तर बहादर येईल आणि म्हणाल पुढं, पण मी मला जाऊ द्या आता या बहादराच्या वतीनं मी छोटा बहादर तर म्हणेल समजा. म्हणून साहेब हा एक विषय सकाळपासून संध्याकाळ, आता काल सोमेश कॉलनीमध्ये गेलो, त्या योगी न्यूज पेपर एजन्सीच्या जवळ सगळे मागच्या गल्लीत ते पोरं येतात, जाणाऱ्या येणाऱ्या मुलींना त्रास देतात, टार्गेट पोरं, म्हणजे असे अनेक गल्लीमध्ये विषय. व्यापाऱ्यांच्या मुली, डॉक्टरांच्या मुली, केमिस्टांच्या मुली, सगळ्यांच्या मुली, बांधकाम व्यवसाय, सगळ्यात जास्त त्रास तर बांधकाम व्यवसायिकाला आहे साहेब. म्हणजे ह्या सगळ्या बिचाऱ्यांना इथं व्यवसाय करावा का करू नये? अनेक एका काळी अशी परिस्थिती होती साहेब की इथल्या डॉक्टरांना आपला व्यवसाय गुंडाळून टाकून कधी एकदा कुठं तर मुंबईला किंवा पुण्याला जाऊन सुरक्षित असा मी व्यवसाय करू अशी स्थिती झाली होती साहेब. तर माझं असं म्हणणं आहे साहेब, एकदा तुम्हाला हातात छडी घेऊन हेडमास्तर सारखं एकदा सगळ्याच्या ढोंगणावर लाता घातल्याशिवाय जमणारच नाही साहेब. कारण हे तुम्हाला मोकळेपणाने सांगायला लागलो साहेब, हे फार आवश्यक आहे, कारण हे तुम्हीच करू शकता आणि तुमच्याकडून आम्हा सगळ्यांना आशा आहे. व्यापाऱ्यांना संरक्षण, डॉक्टर केमिस्टला, बांधकाम व्यावसायिकांना सगळ्यांना संरक्षण. पण हे करत असताना साहेब आपल्याला 2-3 गोष्टी आहेत. आपल्याला साहेब तातडीने नांदेडच्या या टोकापासून त्या टोकापर्यंत पूर्णपणे अत्याधुनिक यंत्रणेने युक्त असलेली सीसीटीव्ही आपल्याला नांदेडला करावी लागेल. सीसीटीव्ही म्हणजे ही जर सीसीटीव्ही केली तर अर्धे गुन्हेगार, अर्धे पाकिट पिलर, अर्धे जे छोटे छोटे जे धंदे करणारे बस स्टँड पासून रेल्वे स्टेशन पर्यंतच्या सगळ्याला जाब बसत. आणि हे नांदेड शहराला एक चांगल्या मुक्त, भयमुक्त, भीतीमुक्त, गुन्हेगारी मुक्त आपलं नांदेड होईल असं मला वाटतं. अनेक छोटे छोटे विषय सांगितले. आता बोलताना आमचे ते आर्किटेक्ट साहेब थोडे घाबरले. ते बांधकामाच्या म्हणजे घराच्या बांधकामाला असो कोणत्याही बांधकामाला परमिशन उशिरा मिळते, घाबरत घाबरत म्हणले. अहो तुम्ही सरळ सरळ सांगा ना, टेबला खालून पैसे मागते म्हणून.
मोकळं सांगतच नाही. बांधकामाची परमिशन मागताना एक एक महिना, दोन दोन महिने उशीर लागतो आणि तो माणूस डायरेक्ट पैसे मागतो. हे देखील बंद झालं पाहिजे. ते सिस्टीम ऑनलाईन करता येते का बघा साहेब. जसं मोदी साहेब आपल्यावर जसं सॅटेलाइट चालवतात ना, तसं या लोकांवर देखील सॅटेलाइट चालवावं लागेल साहेब. जसं आता आपल्याला महाराष्ट्रातल्या खासदाराला बोलवलं आणि आमच्या माजी चव्हाण साहेबांची कुंडली आधीच आमच्या हातात दिली त्यांनी, हे तुम्ही वर्षभरात केलं, हे काम तुम्हाला करायचंय साहेब. हे काहीतरी आपल्याला एक ट्रान्सपरन्सीनं काम या महापालिकेचं होण्यासाठी बांधकाम करायचं असेल, काही चांगल्या गोष्टी करायच्या असतील तर प्रत्येक ठिकाणी टेबला करून हात द्यावा लागतो. हे 100% पूर्णपणे बंद करणं आवश्यक आहे. आता FDAचा केमिस्टवाला आहे, घाबरत घाबरत बोलला साहेब, आमचा केमिस्टवाल्याला त्रास आहे FDAचा. दुकानावर जातो, FDA वाला आला की त्याची अर्धी चड्डी पातळ होऊन जाते. केमिस्टवाल्याची खरी भूमिका आहे साहेब. FDA वाला आला की तो हात पाय थरथर कापतात. इथं या ठिकाणी वार्ड अधिकाऱ्यापासून ते SI पर्यंत महापालिकेमध्ये सगळ्यात मोठा त्रास डॉक्टर्स, केमिस्ट आणि या सगळ्या बांधकाम व्यावसायिक आणि छोटे छोटे मध्यमवर्गीय बांधकाम करणारे या सगळ्या मंडळींना या महापालिकेच्या अधिकाऱ्याचा खूप मोठा त्रास आहे. मनीष देशपांडेंनी ट्रेड लायसन्स सांगितला, फायर फायटर सांगितला, हे त्याच्यातलाच एक विषय आहे. ते पण एक भ्रष्टाचाराचाच विषय आहे, बाकी त्याचा काही संबंध नाही. पैसा दिला की तुमचं कसलं असली राहो नकली हो, असली होऊनच येते ती, कसे राहू देत त्याला, फक्त तिथं भाव पैशाचा आहे साहेब. दुसरी गोष्ट, आता घनकचरा आहे, एक चांगली सूचना कदमांनी सांगितली, ओपन स्पेसमध्ये आमच्या डॉक्टरांसाठी काहीतरी करा, ही एक चांगली सूचना आहे साहेब. मुंबई पुण्यामध्ये हे होत असतं की चांगल्या योजना, चांगले कॉर्पोरेट हॉस्पिटल, धर्मार्थ रुग्णालय असे ओपन स्पेसेस बऱ्याच ठिकाणी बऱ्याच लोकांनी बळकावून टाकून दिलेले आहेत. त्याच्यामध्ये देखील साहेब आपल्याला पोलीस लावून ते अतिक्रमण केलेले ओपन स्पेसेस हाकलून टाकावं लागतील. आणि त्याच्यासाठी आपल्याला तुमच्या, आता तुम्ही मला परमिशन द्या, लोकांनी तुम्हाला अर्जुन केलं, मला तुमचं भीम केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही माझ्या हातात गदा द्या. तुम्ही जर इशारा दिला तर एकेकाचे फोडून काढतो साहेब. पण ते तुमचा इशारा यायची वाट बघायला लागलो मी, कारण साहेब तुमच्या नेतृत्वाला डाग लागू नये. नांदेड शहर किसका आहे, अशोक चव्हाण काय म्हणलं पाहिजे. माझं असं म्हणणं आहे साहेब, बिलकुल डाग लागता कामा नये या नांदेड शहराला. आता साहेब आपण रेल्वे स्टेशनच्या बाहेर पडलो, बस स्टँडच्या बाहेर पडलो, येणारा शीख यात्रेकरू असेल, विदेशी पर्यटक असेल, साहेब आपणच आपल्या मनाला आपण विचार केला पाहिजे. तिकडून बाहेर पडलं की घाण दिसते, इकडून बाहेर पडलं की घाण दिसते, बस स्टँड मधून बाहेर पडल्याच्या नंतर घाण दिसते. कुठं दिसते साहेब आपलं सुंदर शहर? माझी अशी विनंती आहे साहेब, आपल्याला बहुमत देणारच आहेत हे लोक, कारण आपल्याशिवाय कोणीच करू शकत नाही हा विषय. केंद्रात आहे आपण, राज्यात आहोत आणि खाली आपण दोघं आहेत साहेब, आपल्याशिवाय इथं बहुमत येणारच नाही, येणारच आहे. पण माझं असं म्हणणं आहे की भारतीय जनता पार्टीची जेव्हा आता आपली सत्ता येईल ना साहेब, तेव्हा आपल्याला हे पूर्ण शहर स्वच्छ करावं लागेल, अशी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. IMA जागा मागितली साहेब, जशी IMA जागा मागितली तसं आता आपल्या लेकराला मनोरंजनासाठी जायला कुठं जागा आहे?
आपल्या सांस्कृतिक, आता हे कुसुम सोडलं आणि एक ते आपलं शंकरराव चव्हाण प्रेक्षागृह सोडलं तर कुठे आहे साहेब आपल्याला मनोरंजन? सिडकोतल्या लोकांना तर मनोरंजनाला वेळ तिकडे यावं लागतं. मग अशा ठिकाणी काही मॉल आहेत, मनोरंजनाचे काही ठिकाण आहेत, अशा पद्धतीने देखील आपण त्या दृष्टीने केलं पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. साहेब, आता यांनी पार्किंगचा विषय सांगितला, आमचे बांधकाम व्यावसायिक जे आहेत त्यांनी. खरं तर साहेब आता डॉक्टर लेनमध्ये एक जुनं बसस्थानक आहे, ते ST महामंडळाच्या नावावर आहे आणि पलीकडे सांगवीमध्ये बस आपल्या महापालिकेची जागा आहे. आपण जर आयुक्ताला सांगितलं तर सांगवीची जागा अदलाबदल करून जर समजा या बसस्थानक ST महामंडळ आणि महापालिका दोन्हीची तर अदलाबदल झाली तर आपोआपच साहेब ते बसस्थानक जे रिकाम आहे डॉक्टर लेनच्या बाजूचं, त्या ठिकाणी मल्टी स्टोरियल पार्किंग मोठ्या प्रमाणावर उभं टाकू शकते, आपोआप ट्रॅफिकची समस्या मिटू शकते साहेब. अशा काही गोष्टी आहेत साहेब की आपल्याला या दृष्टिकोनातून आपण जर ते करता आलं तर आपल्याला अतिशय चांगलं होऊ शकतं. मला असं वाटतं की साहेब आपण दोघांनी मिळून तुमच्या मार्गदर्शनाखाली साहेब आपण रेल्वे आणली, अनेक ठिकाणी आपण साहेब तुमच्या माध्यमातून साहेब आपण विमानं आणली, लोकांसाठी आपण आता प्रवास सुलभ केलाय, विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक सुविधांसाठी आपण जवळ केलंय सगळं जग. या दृष्टिकोनातून साहेब एक माझी खंत आहे मनामध्ये की तुम्ही या आपल्या महाराष्ट्राचे लोकनेते आहात, परंतु साहेब आपल्या लोकांना साहेब नागपूरला, संभाजीनगरला, मुंबईला पासपोर्टसाठी जावं लागतं. तर पासपोर्टची साहेब सुविधा नांदेडमध्ये नाही. आता काय साहेब काही ठिकाणी छोट्या मोठ्या काही चुका निघाल्या, ते देखील चूक निघाली तर साहेब नांदेडमध्येच बघावं त्यांनी, नांदेडनं नागपूरला जाऊ नये, मुंबईला जाऊ नये, कुठेही जाऊ नये, त्या पद्धतीनं देखील एक पासपोर्टचं पूर्णपणे हा अपील असेल काही असेल तर ते देखील तात्काळ इथेच व्हावं अशी माझी आपल्याला विनंती आहे. काल परवा साहेब मी याच्यामध्ये गेलो, सोमेश कॉलनीमध्ये गेलो, मी तिथं सहज बोलता बोलता म्हणलो की बाबा आम्ही नांदेडमध्ये मेट्रो आणणार. लोक हसले साहेब माझ्यावर. आता गरीब माणूस हसतात माझ्यावर, काय मेट्रो आणते म्हणले. अरे मी त्यांना म्हणलं अरे बाबा उंट मागला तर शेळी तर मिळेल. लोकांना समजतच नाही साहेब. कसे साहेब आपण मोठी आकांक्षा मनामध्ये ठेवून गेलं पाहिजे. आज आपण मेट्रो मागितली साहेब तर आपल्या लेकरा बाळापर्यंत तरी येईल ती, मग त्या दिशेने प्रयत्न तर करावे लागतील. ते सोमेश कॉलनीतले लोक मला हसायला लागले साहेब, मेट्रो आणायला म्हणजे खासदार. म्हणजे यांची पोहोच साहेब पुणे मुंबई सारखे शहर यांच्या डोळ्यासमोर जे स्वप्न आहे हे न दाखवता त्याला प्रत्यक्षात आणणं ही साहेब तुमची आणि आमची जबाबदारी आहे. साहेब आपल्याला हे शहर धूळमुक्त करावं लागेल, हे शहर आपल्याला प्रदूषण मुक्त करावं लागेल. गोदावरी रिव्हर फ्रंटचा एक चांगला व्ह्यू आमच्या मित्रांना सांगितलाय, ती नमामी गोदावरीच्या अंडरमध्ये आपल्याला स्वच्छता आणून हे आपल्याला सगळं गोदावरीचं पात्र स्वच्छ करता येईल. प्रेमी युगुलांना जाऊन तिथं बसता यावं चांगल्या पद्धतीने किनाऱ्यामध्ये, म्हणजे नवीन जोडपे जे नवदाम्पत्य आहेत त्यांना देखील समाधान वाटावं. उगाच साहेब हनीमूनला स्वित्झर्लंडला जा, युरोपला जा, कुठं आमचे अमरभाऊ म्हणतात गोव्याला चला, काही गरज नाही गोव्या बियाला जायला.
इतक्या सुंदर गोदावरीचं पात्र आहे मोठं, छान छान आपण तिथं समोर मोरं ठेवावे, त्या ठिकाणी शेजारी चांगले बसायची व्यवस्था करावी, संगीतमय धून लावावी. लंडन सारखं साहेब आपल्याला थेम्स नदी आहे, जसे गोदावरी नदी म्हणायचं, आपलंच लंडन म्हणून आपणच बसायची इथं, तर सगळं हनीमून इथंच होऊन जाते आपल्या लोकांचा. त्यामुळे पैसे पण वाचतील त्याच्यामुळे साहेब. हजारो डॉलर्स मध्ये पैसे चालले हनीमून टूरसाठी आणि टूर्स अँड ट्रॅव्हल्स वाले धनाधन पैसे वाढायले साहेब ते. तर त्याच्यामुळे तो देखील आपला खर्च कमी होईल. ही सगळे असे एक चांगल्या प्रकारचं बघा, हे दिवा स्वप्न नाही बरं का हे, नाही तर तुम्ही म्हणसाल स्वप्न दाखवायला आणि मतं काढून घ्यायला, असे बी गोष्ट नाही. आम्ही चव्हाण साहेबांचं पहिलं वाक्य तुम्हाला सांगितलं, जो बोलते है वो करके बताते है. आणि एकानं म्हणलं आता गुरुता कधी पार्ट 1 होता, आता हे पार्ट 2 सुरू होणार आहे. बाहुबली 1 झाला, आता बाहुबली 2 होईल आणि बाहुबली 3 पण आम्हीच करू, हे तुम्हाला या ठिकाणी मी सांगू इच्छितो. हे साहेब मी आणि साहेबांनी हे गाव सांस्कृतिक केंद्र व्हावं, होली सिटी व्हावं यासाठी प्रयत्न करत आहोत. नशामुक्त नांदेड व्हावं यासाठी देखील मी आणि साहेब प्रयत्न करत आहोत, कारण होली सिटी केलं की आपोआप ते नशामुक्त होईल. आणि शेवटचा विषय असा आहे, बऱ्याच जणांनी कोचिंगचा विषय सांगितला, बऱ्याच जणांनी मेडिकल प्रॅक्टिसचा विषय सांगितला, पण आमची आणि साहेबाची नजर साता समुद्राच्या पलीकडे आहे. तुम्ही कोचिंग क्लासेस म्हणले, मेडिकल प्रॅक्टिशनर्स म्हणले, साहेबाच्या आणि आमच्या डोक्यामध्ये मेडिकल हब आणायचं आहे आणि शैक्षणिक हब पण याला करायचं आहे. पण हे करत असताना आमच्या अश्विनी वैष्णवांच्या माध्यमातून चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली या नांदेड शहरामध्ये IT hub पण आम्ही आणणार आहोत, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. पण मतदान करताना ज्या पद्धतीने मी सांगितलो हे सगळे गोष्टी लक्षात ठेवून आपण सगळ्यांनी मतदान 15 तारखेला सकाळी उठून पहिले आपलं मतदान करा, आपल्या नातेवाईकांचं मतदान करा, सगळ्या नातेवाईकांना बोलून घ्या, नवमतदारांना बोलून घ्या. आपले अनेक लेकरं पुण्यामध्ये आहेत, अनेक जण इराणमधून इराकमधून लोक मागवायला लागलेत, तुर्कीमधून सिरियामधून मागवायला लागले. तुम्ही पुण्याला असलेले लेकरं जरी मागवले, मुंबईला शिकणारे जरी लेकरं बोलवले, तुम्ही हैदराबादला शिकणारे जरी लेकरं बोलवले तरी देखील आमच्यावरती उपकार होतील. आपण आपल्या कुटुंबियांना सगळ्यांना बोलून घेऊन कमळाचं बहुमत करून कमळाचा झेंडा असलेला महापौर या महापालिकेवर द्या. तुमचे सगळे स्वप्न पूर्ण करण्याची हिंमत आणि ताकद अशोक चव्हाण साहेबांना द्या, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.